मग काही भांडे वगैरे मिळाले नाही?
काहीच मिळालं नाही. भाडं खर्चून खर्चून येता बाया आणि हे सांगता अमुकला या, ढमुकला या, उद्या या, परवा या, म्हणजे तितकंच काम आहेत का?
हं.
देणं होईन तर द्याने तर नाही सांगद्या. आणि मग भरलेले पैसे वापिस द्या आम्हाला.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना संसार उपयोगी साहित्य दिले जात, यासाठी ग्रामीण भागात व शहरी भागामध्ये महिलांकडून फॉर्म भरले गेले आहे. फॉर्म भरणाऱ्यांनी महिलांकडून आर्थिक व्यवहार केला असल्याची महिलांनी सांगितले. कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या काही दिवसापासून चोपडा शहर व तालुक्यातील महिला घरातील व शेतातील कामधंदे सोडून रांगेत उभे राहत आहे. के वाय सी करणे, बांधकाम कल्याण योजनेचे कार्ड घेण्यासाठी तसेच संसार उपयोगी भांड्याचे किट मिळेल या आशेने सकाळपासून उन्हातान्हात वाट पाहताना दिसत आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समितीतील कार्यालयाच्या गेटवरती साईट बंद असल्याने आज भांडी वाटप व भांडी नोंदणी बंद ठेवण्यात आले असल्याची नोटीस लावलेली आहे. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिला गेल्या अनेक दिवसापासून भांडी घेण्यासाठी फिरत असल्याने आज महिलांचा संताप अनावर झाला. पैसे देऊन तासन तास उभे राहावं लागत आहे. एकीकडे सरकार योजनेच्या माध्यमातून महिलांना मदत करत आहे आणि दुसऱ्या बाजूने महागाई वाढवून ते पैसे परत घेताना दिसत आहे, असा संताप महिलांनी व्यक्त केला. आम्हाला योजनेचा लाभ देऊ नका, परंतु महागाई कमी करा, असे देखील काही महिला बोलत होत्या. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, जळगाव.
कोणी पंधराशे घेता, कोणी दोन हजार घेता.
पहिल्या दिवशी नंबर द्यायचा, परत दुसऱ्या दिवशी वायदा द्यायचा, परत यायचं नाही.
द्यायचे होतं तर मग सगळ्यांना सारखं द्यायचं ना. कोणाला एक रुपयामध्ये भेटतं तर कोणाला पंधराशे मध्ये भेटतं.
त्याला बोलवायचं ना.
अरे इथं चुकी फक्त कर्मचाऱ्यांची आहे, कर्मचारी काम करत नाही.
करतच नाही. सकाळपासून कसं काय बंद करून ठेवलंय यांनी?
सकाळ सोमवारचं नाव दिलं मग उघड्याला पाहिजे सकाळपासून.
आणि आजची तारीख दिलेली होती सोमवारची, म्हणून एवढ्या महिला आलेल्या आहेत इथं.
खेड्यावरून बाहेर रोज बुडवला पैसे.
आधी सांगितलं असतं की आज बंद आहे, असं कशाला बाया आल्या असत्या इथं सकाळपासून?
शेतकऱ्यांना बाया भेटत नाही, शेतात काम रोखलेले, पाणी पावसाचे सगळे काम हे झाले का लोकांचे.
मग सगळे काम बुडवून
आठ दिवस झाले
सकाळपासून
बुडवून येतात लोक.
काम बंद आहे.
मजुरी इथं बसून राहिले.
कोणी सकाळी उठून येतं, कोणी रात्री मुक्कामी राहतं, कोणी काय होतं, घरी काय काम नसतात त्या लोकांना.
कोणी चार वाजेपासून नंबर लावून बसता इथं. घरचे लोक बोलत नाही का?
आधी सांगून द्यायला पाहिजे होती चार दिवस बंद आहे, त्याच्यानंतर वाटप होणार आहे, तेव्हा या तुम्ही.
आज पाच पाच सहा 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 रोज राहण्यात राहण्यात ना बाया चारशे रुपया रोज चालू
लाईन प्रमाणे सगळ्यांना द्या ना, गावागावातून सांगता ना मग.
एकाच ठिकाणी सगळी गर्दी करून ठेवता.
मजूर भेटीन राहणं एकशे चाळीस रुपये किलो तेल बी दे.
या गावाकडचे त्या
मग महागाई मन मन तिथली होई गई. मग सस्ताई करणं बिचाराले मग इथलं वाटापेक्षा
भांडे काय भांड्यांचं काय जरा व्यवस्थित काढून सगळं काम करायला पाहिजे ना.
सस्ताई कर मग. इथं जाण तिथं जाण तो तुम सिक्का लया. लोक का पागल आहेत का? पैसे वापिस द्या मग आमचे. मन मन तिथली महागाई आहे.
किती कि
बारा बाराशे रुपये भरले आम्ही, साडे बारा बाराशे.
कोणी घेतलं हे?
आम्ही गोरगावल्याचे आहेत सर.
फॉर्म पैसे कोणी घेतले?
ते जे बाईनी केलंय ती बाईनी.
फॉर्मवाले, फॉर्म भरणाऱ्यांनी.
हा, फॉर्म भरला भरणारच नाही.
ते येता नाही आणि येता नाही फॉर्म भरणार.
हं.
जे एजंट राहता तो येत नाही.
हा, महागाई मन मन तिथली आहे. या गरीब लोक काय कामले जातील ना, काय पोट भरतील, काय फिरतील याच ना मांगे.
नाही, एजंटवाला येत नाही रे भाऊ आहे कोणी.
आणि मग इथं इथं अ, म्हणजे कधीपासून फिरताय तुम्ही इथं?
ब- पाच सहा रोज झाले ना सर,
हां. मग काही भांडे वगैरे मिळाले?
काहीच मिळालं नाही. भाडं खर्चून खर्चून येता बाया आणि हे सांगता अमुकला या ढमुकला या, उद्या या परवा या, म्हणजे तितकंच काम आहेत का?
हं.
देणं होईन तर द्याने तर नाही सांग द्या. मग भरलेले पैसे वापिस द्या आम्हाला.
एजंटच नाही आपल्या इथं येतात तर काय करतील?
आणि मग
ये जण थोडी येत.
हा, एजंटच नाही तर काय करतील?
हं. तुम्ही कुठले आहे तुम्ही?
आणि कुरेलचे
कि- किती प पैसे दिले आहेत?
आमना दीड हजार लागेल गाडी करी सक जायला तो मंगरुले बी तडे बी तसंच करलं, मारामारी झाली तर पयत आले तडून बी गाडी करीस दीड हजार दिलाय आमनं.
हां हां. पैसे पैसे द्या. मग आता काही भांडे वगैरे मिळाले का?
काहीच नाही.
मग हे ऑफिस तर बंद आहे.
मग आता काय करावे, जाच घरी जा.
रोज लाईनीमध्ये उभे राहते मी सकाळ संध्याकाळ, पण मला माझा नंबरच लागत नाही.
आठ दिवस पासून एक सारखी येते म्हणे मी.
आठ दिवसपासून एकसारखे येते.